नमस्कार, स्वागत आहे आपल्या Lifemovement यूट्यूब चॅनलमध्ये. घेतलं मी बेसन, एक किलो बेसनचा पॅक घेतलेला मी सम्राटचा. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते बेसन घ्या, पण चाळून घ्या, कारण चाळून घ्यायचं कारण त्यातले गोळे फुटतात आणि आपल्याला बेसन भिजवायला सोपं जातं, नाहीतर शेव आपली व्यवस्थित येत नाही, गोळे गोळे राहतात त्या बेसनामध्ये. तर असं आपल्याला बेसन चाळून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर शेव मसाला असेल तर शेव मसाला किंवा लाल तिखट जे काही असेल ते पण चाळून घ्यायचं आहे आपल्याला चाळणीने आणि टाकायचं आहे. कारण काय होतं ते सोऱ्यामध्ये अडकण्याचे खूप चान्सेस असतात आणि शेव आपले येत नाही व्यवस्थित. आणि सर्वच आपल्याला लाल तिखट चवीनुसार मीठ तिखट असं टाकून घ्यायचं आहे. हे असं आपल्याला तर टाकून घेतल्यानंतर मी ना ओवा आणि जिरं ना मिक्सरमधून बारीक करून घेतलं आणि ते पण चाळणीने चाळून घ्यायचं आहे, कारण काय होतं ते पण अडकण्याचे खूप चान्सेस असतात, त्यामुळे चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आणि एकदम छान अशी चव येते या ओव्या आणि जिऱ्यामुळे. आणि तसंच मी बाजूला तेल ठेवलेलं आता तापत, कारण तेलाचं मोहन घालायचं आहे आपल्याला. तेलाच्या मोहनामुळं पण एकदम भारी टेस्ट येते, कुरकुरीत आपले शेव तयार होतात. हे असं चाळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे जे चाळलेलं आहे ना ते वेस्ट जात नाही आपलं, कारण आपण हे ना आता चकलीमध्ये यूज करणार आहोत जिरे आणि ओव्याचं जाडं जाडं. हे असं आपलं चाळून झालेलं आहे सर्व. आणि आता चवीनुसार मीठ घालतोय आपण. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे घेतलेलं लाल आपण ना मोहन घेतलेलं, मोहन टाकायचं एकदम असं मोहन कुरकुरीत छान असे शेव होता आपले रेडी. कडक कडक मोहन घालायचं त्या बेसनावरती. आणि सर्व नंतर ना हळूहळू थंड झाल्यानंतर थोडं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छान असं असं सर्व एकदम मिक्स करायचं आहे, कारण मीठ तिखट सगळं एका साईडला न राहता सगळीकडे मिक्स होईल, त्यासाठी आपल्याला हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि काही अवघड नाही आहे, एकदम छान सोप्या पद्धतीने शेव तयार होता आपले. एकदम थोडं थोडं पाणी घालून आता आपल्याला मिक्स करायचं आहे हे बेसन पीठ. काय होतं एकदमच घट्ट नाही करायचं, घट्ट केल्यानंतर ना पातळ करायला खूप कठीण जातं, कारण बेसन ना पाणी शोषून घेतं आणि एकदम चिकट चिकट आणि घट्ट होतं. त्यामुळं काय करायचं, भिजवतानाच थोडं सैलसर भिजवायचं आहे आपल्याला. असं पाणी घालत घालत सैलसरच भिजत घ्यायचं आहे, घट्ट करायचं नाही आहे, कारण पातळ व्हायला खूप वेळ लागतो आणि एकदम चिकट असल्यामुळं ना खूप किचकट प्रोसिजर वाटते ती. त्यामुळं ना थोडं असं जास्त पाणीच टाकायचं थोडं आणि त्याला सैलसर भिजवायचं आहे आपल्याला. सोऱ्यातून पडले पाहिजे आपण असं आपल्याला बेसन भिजवायचं आहे. तर हे बघा मी दाखवते तुम्हाला कसं भिजवायचं आहे. तर हे अशी आपली कन्सिस्टन्सी झाली पाहिजे, असं आपलं बेसन भिजवून झालं पाहिजे, म्हणजे छान हाताला पण जड जात नाही ते बनवायला आणि सोऱ्यातून पण पडतं आणि टेस्ट पण छान येते. आणि जास्तच पातळ झालं ना तर ते बेसन तर शेवाची टेस्ट आहे ना ती बिघडते, त्यामुळे थोडं असं नॉर्मल ठेवायचं आहे आपल्याला. आणि हे असं तेल तापलेलं आपण असं सोऱ्या भरायचा आणि आता यामध्ये असे आपल्याला शेव सोडायची.
हे बघा, आपले शेव रेडी होत आहेत. असं हलक्या हाताने त्याला पलटून घ्यायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीने बनवल्या जातात. तुम्हाला जशी चाळणी वापरायची त्याच्यानुसार तुम्ही ती चाळणी वापरू शकता, बारीक मोठी. मी थोडी मीडियम आकाराचीच यूज केलेली, कारण खूप सारे बनवायचे होते आणि थोडेसे बनवायचे असले ना तर छोट्या आणि काही वाटत नाही. आता हे आपले शेव रेडी होत आहेत. बघा किती छान शेव रेडी झाले, कलर पण खूप छान आलेला आहे. हे असे असे बनवून घेते मी पूर्ण. चला तर मग कशी वाटली आजची रेसिपी? हे बनवून झाले माझे सेव आणि कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. भेटू अजून नवनवीन रेसिपीजमध्ये. बाय.